नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती जिंतूर या ठिकाणी 86 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी 1700 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,605 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी 2835 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,650 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 1026 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी 123 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती औराद शहाजानी, जिल्हा लातूर या ठिकाणी 224 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,520 रुपये क्विंटल, जाते.